आमच्या घरातली मंडळी म्हणजे पक्की मासे खाऊ मंडळी. माशाच्या वाराला त्यांना मच्छी ही पाहिजेच. पण तुम्हाला तर माहिती आहे, सध्या मार्केटमध्ये मच्छी नाही, म्हणजे मोठी मासेमारी बंद आहे, त्याच्यामुळे समुद्रातली अशी मच्छी फारशी नाही आहे. त्यातल्या त्यात जर खाडी किनारची मच्छी मिळाली तर मग ती चांगली ताजी मिळते. पण आम्ही राहणारे समुद्रकिनारी, त्याच्यामुळे खाडी किनारची मच्छी आम्हाला तशी फारशी काही मिळत नाही. हे मला बोलले होते की मार्केटला जा आणि मस्तपैकी अशी मच्छी आण. मी 2-3 दिवस मार्केटला गेली आणि तशीच परत आली, कारण मार्केटला फारशी काही मच्छी नाही आहे. मग काय, आमचे हे एक दिवस सकाळीच खाडी किनारच्या गावांमध्ये गेले आणि मग काहीतरी मच्छी भेटते का बघायला गेले आणि मस्तपैकी चांगली अशी मच्छी घेऊन आले. कुठली मच्छी ते तुम्हाला मी सांगते, पुढे कळेलच. पण तुम्ही बोलाल की हे काय टोप घासता घासता आता आम्हाला सांगते, हे टोपाचं काय नवीन काढलं आहेस? तर हे टोप मला माझ्या आईने दिलं होतं, म्हणजे पूर्ण हेच दिलं आहे, सेटच दिला आहे. लंगडी, आम्ही याला बोलतो लंगडी. तर अगदी छोट्यातली छोटी लंगडीसुद्धा ह्याच्यामध्ये आहे. तर हा असा सेट माझ्या आईने मला खूप कधीच दिलेला होता, पण सध्या कसं ॲल्युमिनियम फारसं वापरत नाही मी, त्याच्यामुळे हा माळ्यावरतीच पडला होता. आज अचानक हात लागला तर म्हटलं चला आजची रेसिपी ही याच टोपामध्ये करते. मागच्या वेळेस हा टोप कधी वापरला होता काय माहिती नाही, पण नुसता काळा काळा झाला होता, त्याच्यामुळे त्याला घासून पुसून लख्ख असं केलं. घासायला बराच वेळ जातो ॲल्युमिनियमला, त्याच्यामुळे पण ॲल्युमिनियम वापरायचा हल्ली कंटाळा येतो. आता जे काय निघाले नवीन स्टील किंवा वेगवेगळे मटेरियल ते खूप चांगलं आहे. तर जाऊ दे, आपण रेसिपीकडे मेन म्हणजे वळूया. तर कुठली मच्छी आणलेली आहे, तर मच्छीचं पहिले नाव सांगते तुम्हाला. तर हा काहीतरी ते बोलले खरवट असं काहीतरी माशाचं नाव बोलले. मी पण या माशाचं नाव पहिल्यांदाच ऐकलं. उरणला आल्यापासून बऱ्यापैकी मला वेगवेगळ्या माशांची नावं माहिती पडली. तर हा काहीतरी खरवट मासा आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची क्लिप जोडते. सध्या ती क्लिपच मी त्यांच्याकडनं घेतली नाही आणि ते आहेत आता कंपनीत आणि त्यांना काय व्हिडिओ पाठवायला सांगितले तर ते काय पाठवणार नाही, त्याच्यामुळे ते घरी येतील तेव्हा मग त्यांच्याकडून घेईल आणि मग ही व्हिडिओ लास्टला जोडेल. तर अशा प्रकारे मी वेगवेगळं केलं आहे, म्हणजे कालवणासाठी आणि तळायसाठी, आणि 5-6 तुकडे आणखीन फ्रीझरमध्ये पण ठेवल्या का, तर नंतर परत कधी लागल्या तर तेव्हा त्या करायला होतील 2-4 दिवसांनी, कारण एवढी मच्छी एकदाच कुठे खाणार. तर असू दे, आपण नेहमीप्रमाणेच रेसिपी करणार आहोत, फार काय वेगळी नाही. माझ्या रेसिपी मच्छीच्या वगैरे तुम्ही बघितल्याच असतील, तुम्हाला माहिती आहे, सेमच असतात. तेल टाकायचं, त्याच्यानंतर आलं लसूण, हळद मसाला वगैरे आपलं नेहमीप्रमाणेच.
आणि तुम्ही बघत असाल की मच्छी पण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बटाटे कापून घेतलेली दिसत असतील. तर माझ्या मैत्रिणी वगैरे बघतात तेव्हा हसतात मला की बटाटे काय टाकते सगळ्यामध्येच, मच्छीमध्ये पण, चिकनमध्ये पण, मटनमध्ये पण. तर <laughs> माहिती नाही मला मेन मच्छी, मटन, चिकन याच्यामध्ये बटाटा हा खूप आवडतो. म्हणजे एक वेळ भाजीमध्ये मी कधी कधी बटाटा नाही टाकत, पण मच्छीमध्ये, चिकनमध्ये आणि मटणामध्ये मी बटाटा हा टाकतेच आणि तो मला लागतोच टाकायला. तुम्ही पण टाकत नसाल तर एकदा टाकून बघा, मग तुम्हाला समजेल की कालवणाची टेस्ट बटाटा टाकल्यावर कशी येते. तर व्हिडिओ फारसे मला रेकॉर्ड करायला आवडत नाही. रेकॉर्ड म्हणजे व्हॉइस ओव्हर ज्याला आम्ही एडिटिंगच्या भाषेत बोलतो, तर ते मला करायला आवडत नाही. पण आज घरात सगळी मंडळी होती आणि बॅकग्राऊंडचा आवाज जर तुम्ही ऐकला असता तर जाम गडबड गोंधळ झाला असता. तर हे वाटण मी मागच्याच याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये करून दाखवलं आहे कसं करायचं, म्हणजे हे आमच्या आगरी लोकांकडचं स्पेशालिटी वाटण आहे. तर ती व्हिडिओ बघितली नसेल तर बघा. हे वाटण करून ठेवलं तर बरं पडतं आपल्याला, कालवण भाजी सगळ्याला हे टाकायला होतं. तर बाकी सगळं टाकून हे आंबटपणासाठी काहीतरी हवं म्हणून मी कोकमं घेतली. मेन म्हणजे कोकम आगळच टाकते, पण सध्या कोकम आगळच संपलं आहे आमच्याकडचं. कोकम आगळ आणि कोकमं मी कधी पण कोकणात गेली की तिकडूनच आणून ठेवते. आता ही कोकमं पण तिकडचीच आहेत, म्हणजे मागे आम्ही हरिहरेश्वरला गेलेलो, ती व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवर. तर तिकडून मी हे कोकमं आणली होती. तर म्हटलं चला आता ती कोकमच वापरते, पण ती कोकमं मला अख्खी टाकायची नव्हती, त्याच्यामुळे मग मी त्याचा असं रस काढलं मस्तपैकी आणि कोकम आगळसारखा रस त्याचा तयार करून कालवणात टाकला. आंबट चिंबट काहीतरी असेल कालवणाला, म्हणजे आंबा बोला, चिंच बोला, आंबोशी बोला, तर मग मच्छीचं कालवण मस्त होतं. मग सध्या तर काय मी कोकम टाकलं, मीठ बीट टाकून सगळं टाकून मस्तपैकी कालवण असं तर्रीदार मस्तपैकी रेडी झालेलं होतं. एक आंबा झाडावरून पडला होता. हा आंबा धड आरत कच्चा, म्हणजे धड पिकलेला पण नाही, धड कच्चा पण नाही, पण हा आंबा जाम भारी वाटतो. म्हणजे आंबे नाही आंबे नाही करताना वरती कुठेतरी टोकावर आंबे होते, ते आता पडतायत आणि मग खायला मिळत आहेत. तर हा आंबा जाम गोड आहे आणि आंबा कापल्यावर आमच्या घरातली मंडळी येणार नाही असं होणार नाही. तर चला आंबा खाऊन घेते. तुम्ही कुठला मासा आहे त्याची व्हिडिओ बघून घ्या.
त्याला त्याच याच्यावर पाहिजे माणूस पारा करायला. असं.
मग ज्यांच्याकडे येते त्यांनी नाही करून दिली काय?
शंभर काय नाही ना, शंभर साधना नाही.
कुठेशी?
इथे.
शिरपो.
हा.
इथल्या पांढऱ्या.